बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. Kolhapur लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून श्रीमंत शाहू महाराज यांचं नाव जवळपास निश्चित आहे. या पार्श्वभूमीवर आज माजी मुख्यमंत्री आणि शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी कोल्हापुरात येऊन नवीन राजवाडा इथं शाहू महाराजांची भेट घेतली. सुमारे अर्धा तास या दोघांची बंद दाराआड चर्चा झाली. त्यानंतर पत्रकारांशी बोलताना उद्धव ठाकरे यांनी श्रीमंत शाहू महाराज यांची उमेदवारी म्हणजे आमच्या अस्मितेचा विषय आहे, त्यांच्या विजयासाठी शिवसेना ठाकरे गट प्रयत्नांची पराकाष्ठा करेल अशी ग्वाही दिली. महाविकास आघाडीचा घटक पक्ष असणारा काँग्रेस पक्ष राज्यात लोकसभेच्या अठरा जागा लढवणार आहे. त्यातील पंधरा उमेदवारांची पहिली यादी तयार झाली आहे. Kolhapur लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांचं नाव जवळपास निश्चित आहे. या पार्श्वभूमीवर आज शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख आणि माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी कोल्हापुरात येऊन शाहू महाराजांची भेट घेतली. आज दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास उद्धव ठाकरे यांचं Kolhapur विमानतळावर आगमन झालं. तिथून ठाकरे थेट नवीन राजवाड्यावर आले. शाहू महाराजांनी गळाभेट घेऊन त्यांचं स्वागत केलं. त्यानंतर प्रमुख नेते पदाधिकाऱ्यांसमवेत शाहू महाराज आणि उद्धव ठाकरे यांच्यात सुमारे अर्धा तास चर्चा झाली. त्यानंतर उद्धव ठाकरे यांनी पत्रकारांशी संवाद साधला. महाविकास आघाडीनं श्रीमंत शाहू महाराज यांना उमेदवारी देण्याचं निश्चित केलंय. त्यांच्या विजयासाठी शिवसैनिक पूर्ण ताकदीनं मैदानात उतरतील असं त्यांनी स्पष्ट केलं.
आज महाविकास आघाडीतर्फे शाहू महाराजांची उमेदवारी जी जाहीर झालेली आहे, शिवसैनिक पूर्ण ताकदीने महाराजांना विजय केल्याशिवाय राहणार नाही, कारण हा महाराष्ट्राच्या अस्मितेचा प्रश्न आहे, मराठी अस्मितेचा प्रश्न आहे. आणि मी महाराजांना तसं वचन दिलंय, प्रचाराला तर येणारच, पण विजयाच्या सभेला पण येणार, नक्कीच येणार. आणि नुसतं एवढं बोलून नाही थांबलेलो, कारण मी माझाही स्वार्थ साधलेला आहेच. महाराजांकडनं पुढच्या संघर्षात जो आम्ही लढतोय, आपण सगळे लढतोय, त्याच्यासाठी विजय मिळावा म्हणून आशीर्वादसुद्धा घेतलेला आहे. त्यांचे आशीर्वाद घेऊन मी पुढे निघतोय.
श्रीमंत शाहू महाराज आणि ठाकरे परिवाराचे ऋणानुबंध अतिशय जुने आहेत. नव्या पिढीतही ते कायम राहतील. महाराजांची उमेदवारी म्हणजे महाराष्ट्राच्या अस्मितेचा प्रश्न असून केवळ त्यांच्या प्रचारासाठी नव्हे तर विजयी सभेसाठी सुद्धा कोल्हापुरात येणार असल्याचं उद्धव ठाकरे यांनी स्पष्ट केलं. यावेळी ठाकरे यांच्या समवेत खासदार संजय राऊत, मिलिंद नार्वेकर, तेजस ठाकरे, आमदार वैभव नाईक, माजी आमदार मालोजी राजे, संजय बाबा घाटगे, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष व्ही बी पाटील, ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख संजय पवार, विजय देवणे, सुनील मोदी, रविकिरण इंगवले, नितीन बानुगडे पाटील, माजी नगरसेवक माणिक मंडलिक उपस्थित होते.